तर सुरुवातीला आम्ही काय केलं पहा, समजा दरवर्षी पाऊस पडत नसतोय, त्याच्यामुळे आम्ही काय केलं की याच्या सोयाबीन आंतरपीक म्हणून सोयाबीन घेतली.
हं. हं.
सोयाबीन घेतली तर आम्हाला येणार जाणार ते कंपनीचे लोक म्हणणार की बाबा तुम्ही कशाला याच्यात सोयाबीन पेरली, तुमचा फड काय एवढा बराबर नाही, तुम्ही काय तुमचा फडत नाही चांगला.
हं. हां. हां. हां.
तर नंतर मग त्यांनी समजा सोयाबीन काढली आम्ही, याला दुहेरी समजा वखर केलं, बैलाचं वखर हाणलं दुहेरी.
हां. हां.
आणि नंतर मग जेव्हा ज्या टायमाला ते फेब्रुवारीमध्ये आले तर ते आम्हाला म्हणले तुम्ही ह्या फळाला कायच केले, तुम्ही काय वेगळं तुम्ही काय केले, असं काय केलं या फळाला.
हं, हं, हं. वेगळं काय केलं? बर.
तिथून पुढं मग ते समजा येणं जाणं त्याच्या 15 वर्षाला सुरू झालं त्या लोकांचे.
त्या लोकांना.
मग फोटो काढून न्यायच्या, आमचे शूटिंग करून न्यायच्या, पुढं काय केलं तुम्ही, असं केलं तुम्ही, तसं केलं, ते आम्हाला विचारायला सुरुवात झाली त्याची.
हां. हां, हां. पहिल्या वेळेला बघायला गेलं तर व्यापारी लोक यायचे, ते म्हणायचे काय हे केलायसा, आणि आता नंतर आश्चर्यचकित होऊन म्हणायला लागले की नेमकं काय केलायसा, एवढी चांगली बाग आलेली आहे. काय ती व्यापारी लोक काय म्हणायचे हो?
व्यापारी लोक म्हणायचे आता ही बाग आम्हालाच द्या, आम्हालाच द्या, की याची क्वालिटी चांगली आहे, एक समान झाड आहेत आणि फणीची साईज, केळाची साईज पण चांगली आहे, वादी लांब आहे.
हं. हं. हं.
आणि
आता मला सांगा, ही तुमची लागण किती तारखेची आहे?
15 ऑगस्ट.
15 ऑगस्टला लागण केलेली आहे. आता बघायला गेलं तर हा श्रावण महिना आहे.
हा,
ह्या जवळपास 11 महिन्यामध्ये रोपं आलेली आहेत. एक समान रोप येतं का हो?
एक समान रोप, हा समजे संगत येण झालेली आहे सर्व रोपाची.
हं.